मध्ये कमीत कमी पन्नास हजाराच्या वरती नागरिक जमा झालेले आहे बंजारा समाजाचे आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्ही एस टी आरक्षण मध्ये येतो आणि जे दोन सप्टेंबरचा मराठासाठी जी आर काढला शासनाने, तो जी आर एका जातीसाठी न काढता ते सर्व जातीसाठी तो लागू करावा. ज्या ज्या जातीच्या नोंदी आहे हैदराबाद गॅजेटमध्ये त्याप्रमाणे सर्वांना एस टी आरक्षण देण्यात यावं, एवढी विनंती करण्यासाठी शासनाला हा मोर्चा काढलेला आहे. सुरुवात कुठून केली? सुरुवात मम्मादेवी पासून सुरुवात केली आणि आंबट चौफुलीला समारोप होणार आहे मोर्चा. रतन कुमार नाईक.
हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्हाला जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे तसंच आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, कारण आमची जाती, बोली, भाषा, पेहराव, खानपान हे सगळं एक आहे, पण वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांना वेगवेगळं आरक्षण, मग असा भेदभाव का? आणि हा भेदभाव मिटला पाहिजे. आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला कोणाच्या समाजापासून हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला हक्काचं पाहिजे. आणि ही हक्काची मागणी करण्यासाठी आम्ही पूर्ण बंजारा बांधव जालना जिल्ह्यामधून कमीत कमी दहा ते पंधरा हजार तिथं पण थांबले, लाखोच्या. आणि इथून पुढे आमची आवाज इथंच नाही थांबणार, तर आम्ही मुंबईला पण, आम्ही दिल्लीला पण आमची आवाज पोहोचवणार आहोत. हे आणि हो आहोत.
कुठून मोर्चा काढला? मोर्चा काढला काय?
मम्मादेवीपासून आम्ही मोर्चा काढलेला आहे हा. हा आणि हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, नव्हे नव्हे तर बंजाराच्या झोपडी झोपडी पासून खोपडी खोपडीपर्यंत हे आरक्षणासाठी मागणी, बुजुर्गों का होश और जवानों का जोश हे बंजारा समाजामध्ये दिसून येते आणि हे दिसलंच पाहिजे. आणि आमचं हे हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार.